नमस्कार मंडळी, ईशा ठाकूर या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बैदा चिकन रोल. हा खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतो. एकदा तरी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यासाठी आपण साहित्य घेतले आहे कांदा, टॅमॅटो, आलं लसूण क्रश, बीट, गाजर, शिमला मिरची, कांदा आणि चिकनचे असे पीस छोटे छोटे केले आहेत. आपल्याला बोनलेस चिकनच लागेल. आता आपण एका कढईमध्ये तेल टाकूया थोडं आणि त्यामध्ये फोडणीसाठी जिरं टाकूया. जिरं चांगलं तडतडलं मग त्याच्यात हिंग टाकून घेऊया आणि नंतर आपण बारीक चिरलेलं आलं लसूण क्रश टाकून घेऊया. हे व्यवस्थित आपण परतून घेऊया. याचा कच्चेपणा जाण्यापर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदा फोडणीला द्यायचा आहे. हे उलटसुलट करून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा शिजल्यानंतर यात आपण धण्याजिरा पावडर, हळद, घरचा मसाला, चिकन मसाला, गरम मसाला हे सर्व मसाले थोडे थोडे टाकून आपण चांगलं परतून घेऊया. हे परतल्यानंतर टॅमॅटो बारीक करून त्यामध्ये टाकून घेऊ आणि व्यवस्थित परतून घेऊ. टॅमॅटो शिजल्यानंतर आपण त्यात थोडं मीठ टाकूया. मीठही व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये हे सर्व मसाले एकजीव करून घेऊया. उलट-सुलट करून व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे टॅमॅटोही शिजलं जाईल. आणि नंतर आपण बोनलेस चिकनचे जे पीस केले आहेत छोटे छोटे ते त्यामध्ये सोडून देऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पण व्यवस्थित उलटपालट करून व्यवस्थित परतून घेऊया आणि मग झाकण ठेवून आपण शिजू देऊया. बारीक गॅसवर हे चांगलं 10 मिनटं तरी शिजून द्यायचं आहे. तसं बोनलेस चिकन आहे त्यामुळे छोटे पीस आहेत तर लवकरच शिजतात, पण आपण छोट्या गॅसवर शिजवले तर टेस्ट चांगली येते. हे व्यवस्थित शिजल्यानंतर आपण थोडंसं कढीपत्ता क्रश करून थोडे तुकडे करून टाकूया, त्याचा सुगंध छान येतो. हे बघा, हे असं रेडी आहे चिकन. हे आपण भाकरीसोबत, चपातीसोबतही नुसतंही खाऊ शकतो. हे खूप टेस्टी लागते. आता आपण थोडं मैदा आणि गव्हाचं पीठ एकत्र करून त्यात मीठ आणि मोहन म्हणून थोडं तेल टाकून व्यवस्थित मळून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून हे मळायचं आहे आणि थोडं घट्टसरच मळायचं आहे आणि थोडं 10-15 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे पीठ आपण जेवढं मळू तेवढं हा पराठा चांगला होतो. त्यामुळे आपल्याला लच्छा पराठा करून घ्यायचा आहे, म्हणून हे 10 मिनटं आपण जरा मळून तेल लावून व्यवस्थित झाकण लावून ठेवूया बाजूला. आता आपण याचा रोल करूया आणि आपण लच्छा पराठा बनवूया. आपण चपाती लाटतो तसंच हे नेहमीप्रमाणे लाटायचं आहे आणि त्याच्यावर तेल टाकायचं आहे. तेल सर्व बाजूने पसरून घेऊन नंतर ही आपण त्याच्यावर पीठ टाकल्यानंतर ही घडी लच्छा पराठ्यासारखी फोल्ड करायची, वरती खालती असं व्यवस्थित ती घडी झाल्यानंतर मग ते गोल गोल राऊंडमध्ये फोल्ड करून घेऊया. आपण याचा चपातीसारखा गोळा करून घेऊया आणि आपण परत चपाती बनवूया. हा लच्छा पराठा खाण्यासाठी रोलमध्ये खूप चांगला लागतो म्हणून आपण तो बनवला आहे. आणि तव्यावर चांगलं परतून घेऊया. उलटसुलट करून ही चपाती चांगली शेकून घेऊया. तेल, तूप, बटर काहीही याला लावा, ही छानच लागते. आता ही आपली रेडी आहे लच्छा पराठा तयार. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एका बाउलमध्ये आपण 2 अंडी फोडून घेऊया आणि त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. हे व्यवस्थित फेटून घेऊया. हे व्यवस्थित फेटल्यानंतर एका पॅनमध्ये आपण थोडं तेल टाकून घेऊया. हे थोडं तेल आपण पॅन उचलून सर्व बाजूनी हे उलटसुलट करून लावून घेऊया आणि मग त्यामध्ये आपण हे अंडं टाकून घेऊया आणि ऑमलेटसारखं आपण ते शिजवून देऊया. हे जास्त शिजवण्याची गरज नाही, कारण आपण परत ते परतणार आहोत. हे व्यवस्थित शिजल्यानंतर आपण त्यावर तो लच्छा पराठा टाकून घेऊ आणि पालथ्याने त्याला आपण उलटं करूया. आता आपला हा रोलसाठी चपाती रेडी आहे. याच्यावर आपण हॉट अँड सारचं टॅमॅटो केचप टाकूया, म्हणजे हे तिखट गोड चवीला असतं. आणि आपली पुदिना चटणी हिरवी तीही आपण एका साईडला टाकून घेऊ. नंतर त्याच्यावर आपण सॅलडमध्ये कांदा टाकून घेऊ आणि आपण चिकन मसाला जो बनवला आहे तो आपण त्याच्यावर टाकून घेऊया. नंतर थोडे बारीक चिरलेले बीट, गाजर, शिमला मिरची, टॅमॅटो हे सर्व सॅलडचे प्रकार थोडे थोडे टाकून घेऊ आणि नंतर चवीनुसार त्याच्यावर चाट मसाला टाकूया. चाट मसाला टाकल्यानंतर आपण थोडं लिंब पिळून घेऊया, म्हणजे याची टेस्ट अप्रतिम लागते. झाला आपला रोल तयार. आता आपण हा गरमच आहे म्हणून सावकाश आपण हा फोल्ड करून घेऊया आणि खायला रेडी आहे आपला बैदा चिकन रोल तयार. या अंड्यामुळे याची टेस्ट खूपच अप्रतिम लागते. हे नक्की तुम्ही ट्राय करा. परत परत हीच रेसिपी तुम्ही नक्की बनवाल. आणि माझी रेसिपी आवडली असल्यास माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you, धन्यवाद. पूर्ण रेसिपी माझी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.